राम राम. Shobha Kale vlogमध्ये, रेसिपीमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. आणि तुमचे सगळ्यांचे मी आभार मानते. जे जे मला सबस्क्राईब केलं ते करायला लागले तर केलं आहे त्यांनी, तर असंच मला प्रेम द्या भरभरून. मी तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करील. आणि चला ठीक आहे, आता आपण वरी जाऊ सूर्याला पाणी घालायला. ते काही व्हिडिओ घेणार नाही आहे मी. आणि मग तसं दुकानात जाऊ आणि दुकानातून मग नंतर परत घरी स्वयंपाकाला येऊ. सध्या ना मला सकाळी सकाळी जावं लागते. का बरं? पोरगं नाही, पोरगं गेलेले फिरायला 12-13 दिवस. तर मग त्याच्यामुळं ना मला सकाळी एकदा जावं लागतं, चक्कर मारावं लागती. नंतर काय आहे काय नाही, टापण टिपण जाडजोड लावावं लागतं. मग घरी 11ला 11:30ला मी रोज स्वयंपाकाला येते. परत स्वयंपाक करून मग परत दुकानात जाते मैत्रिणींनो. मग आमच्या बाबाला जेवायला सोडते. मग ते जेवून गेले की मी परत येते 1-2 वाजता, 2, 2:30, 3 वाजता असं टाईम होतं. टाईम टेबल काही नाही राहत माझा, कधी येऊ शकते, कधी बी जाऊ शकते, कारण दुकानात जसं जसं काम निघेल तसं. तर चला ठीक आहे, सगळ्यांना आपण जाऊ आता वरती, मग जाऊ जाऊ दुकानात. मैत्रिणींनो, दुकानामध्ये आले. रात्री तसंच आपण माल काढलेला होता, ते तसंच पडलेला आहे. तर मग आता एक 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 काढते. या चाळण्या बघा, पीठ चाळायच्या चाळण्या, चहा गाळायच्या चाळण्या, लायटर, जीवन आवश्यक वस्तू आहे ना. आपलं कॉलनीमध्ये दुकान पडतं साईडला, तर मग इमर्जन्सी कोणाला काय लागतं, चिमटे, तर हे असं मी थोडं थोडं ठेवत राहते मैत्रिणींनो. किराणा दुकानामध्ये नाही राहते ठेवते ते सरासरी कोणी, पण मग आम्ही ठेवतो, मी ठेवते. कारण गिऱ्हाईकाला कसं आता एवढं लांब गावात जा, हे करा, मग येतं गिऱ्हाईक विचारायला. मग जे जे विचारतं गिऱ्हाईक, मग मी ते ते लिहून घेत राहते आणि दुसऱ्या वेळेस मग घेऊन येते. तर चला ठीक आहे, आता हे आपण काढू एक एक काय काय आणलं आहे तुम्हाला मी दाखवतच जाईल. घसण्या घसण्या खूप छान आणले आहे मी, ते तुम्हाला दाखवते, थांबा एक मिनटं. तर हे बघा, हे लायटर आणले. हे लायटर फक्त आपल्याकडे 20 रुपयाला आहे. कसं इमर्जन्सीला नेतात लोक, तर मग ते आपण ठेवली वस्तू तर लगेच गिऱ्हाईकाला माहीत पडलं की येते. त्याच्यानंतर या बघा, या घसण्या, ह्या अंग घासाच्या घसण्या 20वाल्या आहे आणि दुसऱ्या आणल्या त्या सफेद, त्या 10वाल्या आहे. तर मी गेले का मग असं आणत राहते नाशिकला. जर मी मला नाही गेले ना मैत्रिणीनं, आणि मग आपला दीपक नाही आणत, ते असं काही घेऊन येत नाही. एकदा गिऱ्हाईकाला माहीत झालं का भेटतं बा, तर मग येतात गिऱ्हाईक. आणि तसं म्हणून मग म्हणते ते सगळे आमच्या कॉलनीमध्ये की सगळं काळीबाईच्या दुकानात सगळं भेटतं, काळीबाईच्या दुकानात सगळं भेटतं. बिझनेस केला पाहिजे तर असाच केला पाहिजे. मैत्रिणींनो, फक्त आज आपण बिझनेसबद्दलच बोलू, कारण बाकी व्हिडिओ शूट करायचा होता पण केला नाही. दुकानात गेल्याच्या नंतर वैशूचा फोन आला मला, म्हणे आमच्या इथं सत्यनारायणाची पूजा आहे तर ये. तर मग आमच्या दोघाला नव्हतं जायला जमत दुकानामध्ये, तर मग आमच्या बाबापुरता एकट्यापुरता चालू चालू स्वयंपाक केला आणि मग मी एकटी गेले होते. तिकडचा व्हिडिओ काही शूट केलेला नव्हता. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि व्हिडिओ आता ह्याच्यानंतर चांगले चांगले व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करीन मैत्रिणींनो. सगळ्यांना राम राम.